मोठी बातमी आहे, एमसीएच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड झाली आहे. एमसीएच्या इतर पदांसाठी निवडणूक पार पडणार आहे. उपाध्यक्ष पदासाठी जितेंद्र आव्हाड आणि नवीन शेट्टी हे आमनेसामने. खजिनदार पदासाठी अरमान मलिक आणि सुरेंद्र शिवाळे यांच्यामध्ये लढत होणार आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, आमचे आधारस्तंभ शरद पवार साहेब आणि इकडे बसलेले सर्वच लोकांनी मला मदत केली. प्रसाद लाड असतील, जितेंद्र आव्हाड असेल, डायना मॅडम जे आज वुमेन्स क्रिकेट पण खूप महत्त्वाची भूमिका मुंबई क्रिकेट आणि भारतीय क्रिकेट जावते, मिलिंदजी नार्वेकर असतील, वियांग सरनाईक आणि ह्याची सर्वात महत्त्वाची भूमिका म्हणजे आशिषजी शेलारनी आम्हाला सपोर्ट केलं ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये. त्याच्यामुळे ही निवडणूक बिनविरोधात झाली आहे.
यानंतर एक महत्त्वाची बातमी, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समीर भुजबळ आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये भेट झालेली आहे. नांदगाव, मनमाड आणि येवला या नगर परिषदांमध्ये भाजपसोबतच युती करण्याचा समीर भुजबळ यांचा प्रस्ताव आहे. महायुतीमधून निवडणूक लढवणार असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय.
आता येवला आणि मध्ये जे आहे त्यात आम्ही स्वतः ज्या राष्ट्रवादी स्वबळावर सगळ्यांची तयारी आहे लढण्याची, परंतु काहींचं म्हणणं आहे की बाबा BJP बरोबर आलं तर आणखीन चांगलं एकत्रित राहणं आपल्याला सोयीचं राहील. तिथे काय तेवढी शिंदे गटाची तेवढी त्यांची काही ताकद नाही आहे आणि ते आमचे प्रतिस्पर्धी असल्यामुळे आम्ही काय त्यांच्याबरोबर आम्ही काही युती करू शकत नाही. आणि तसंच जे आहे मनमाड आणि नांदगावमध्ये सुद्धा ते आमचे विरोधक आहे, आम्ही त्यांचे विरोधक आहोत, तर आम्ही त्यांच्याबरोबर युती करायचा काही प्रश्नच येत नाही.
मी महायुती म्हटलं, आपण असं मी काही एक पक्ष नाही म्हटलं, मी महायुतीमध्ये आम्ही लढणार आहोत हे मी 4 वेळा रिपीट केलं. त्यामुळे आमदार सुहास कांदे पण या ठिकाणी सकाळी येऊन गेलेत, त्यानंतर तासाभराने समीर भुजबळ आहेत ते सुद्धा या ठिकाणी भेटून गेलेत. आम्ही सगळ्यांची चर्चा करतो आहोत आणि इथे ज्या सगळ्या नगरपालिका आहेत, नगर परिषदा आहेत, त्यासुद्धा आमचा प्रयत्न हाच आहे की आम्ही सोबत लढू. दोघांची भूमिका समज म्हणजे सुहास कांदे आहेत, एकनाथ शिंदे साहेबांच्या सेनेचे ते आहेत आणि समीर भुजबळ यांच्यामध्ये किती प्रेमाचे संबंध आहेत आपल्याला कल्पना आहे, ते काही मी सांगायला नको. त्यामुळे साहजिक आहे ते वेगळे लढतील, पण तरी पण मी समजवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून आम्ही मध्य मार्ग काहीतरी.
ब्रेकनंतर एक मोठी बातमी आहे. शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि स्वामी भक्तांनी ठाणे पालिकेमध्ये आंदोलन केलेलं आहे. ठाण्यातील घोडबंदर रोडवरील स्वामी समर्थ मठाच्या कारवाई विरोधात हे आंदोलन करण्यात आलंय. स्वामींच्या मठाच्या जागेवरती पालिका गार्डन बनवतीये आणि त्यामुळे हे आंदोलन करण्यात आलंय.
अधिकचे अपडेट ग्राफिक्समध्ये आपण पाहतोय. ठाण्यातील घोडबंदर रोडवरील आनंदनगरमध्ये असलेल्या स्वामींच्या मठाविरोधात पालिका कारवाई करणार आहे. पालिकेने कारवाई करू नये या मागणीसाठी शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि स्थानिकांनी ठाणे पालिकेमध्ये आंदोलन केलंय. ठाणे पालिका आयुक्त सौरव राव यांच्या दालनामध्ये घुसण्याचा प्रयत्न आंदोलकांकडून करण्यात आलाय. स्वामी भक्तांनी पालिका आवारात ठिय्या मांडत आरतीही सुरू केली. हा मठ 22 ते 25 वर्ष जुना आहे आणि मठाची जागा म्हाडाची आहे. मठाच्या बाजूला एका स्थानिक आमदाराकडून लग्नाचा हॉल आणि जिम उभारण्याचं काम सुरू आहे. या आमदाराला आता मठाच्या जागेवर गार्डन बनवायचंय. स्वामी भक्तांनी मठाच्या जागेसाठी पैसे भरण्याचीही तयारी दर्शवली.